तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Satpura campus Jalgaon Jamod येथे रविवारी 4 जानेवारी 2026 रोजी जळगाव जामोद व संग्रामपूर तालुका महात्मा फुले माळी समाज मंडळ यांच्या विद्यमाने उपवर युवक युवती परिचय संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या परिचय संमेलनाचे हे 37वे वर्ष आहे. यावर्षी या संमेलनामध्ये 1230 युवक युवतींनी आपल्या नावाची नोंदणी केली होती. तर यावर्षीचे या परिचय संमेलनाला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद सोबतच आयोजकांचे उत्कृष्ट नियोजन हे या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य ठरले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात बोलताना उपवर युवक युवती परिचय संमेलनाचे प्रणेते तथा सातपुडा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय आमदार कृष्णराव इंगळे यांनी उपवर युवक युवती परिचय संमेलन ही काळाची गरज आहे आणि आजच्या आधुनिक युगात प्रत्येक उपवर युवक युवती पालकांनी या परिचय संमेलनात सहभाग घेऊन प्राथमिक स्वरूपाची बोलणी या परिचय माध्यमातून करण्याचे आवाहन उपस्थितांना केले. तर मंडळाचे नियोजनबद्ध व्यवस्थापन कौतुकास्पद तसेच परिचय संमेलनातून वेळ व पैशांची बचत होते, असे प्रतिपादन व्यासपीठावरून बोलताना डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांनी केले. याप्रसंगी डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर, प्राध्यापक हरिभाऊ इंगळे, भिकाजी महाराज, सौ उर्मिलाताई इंगळे, मीनाताई सातव, वैशाली तायडे, वैशालीताई तायडे, डॉक्टर भोपळे, वासुदेवराव भोपळे, मंडळाचे अध्यक्ष प्रवीण भोपळे यांच्यासह जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यातील माळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जळगाव.
म्हणून हा पुन्हा चालू करा, म्हणून हाही पुन्हा त्या ठिकाणी चालू. कधी काळी स्वाती मंगल कार्यालयामध्ये पेंडालच्या पालकाखाली छोटासा हा सुरू झालेला 37 वर्षापूर्वीचा परिचय मेळावा आज तुम्ही या ठिकाणी भव्य सभागृहामध्ये बसलेला आहात. रेडीमेड डायस आहे. अनेक रथी महारथी समाज धुरीण या ठिकाणी आपल्या परिचय मेळाव्याला आशीर्वाद देण्याच्यासाठी उपस्थित आहोत. असं याला वैभव या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आपण गरिबीतून किंवा छोट्या छोट्या सुरुवातीकडून एक मोठ्या प्रयोजनापर्यंत आपण पोहोचलो. शिक्षणाचं प्रमाणही आता वाढलं. कॉलेजेस झाली. आपल्या परिसरामध्ये पूर्वी कॉलेज नव्हतं, आता इंजिनिअरिंग कॉलेज आहे, ॲग्रिकल्चर कॉलेज आहे, हॉर्टिकल्चर कॉलेज आहे, आर्ट, कॉमर्स, सायन्स याचं ज्युनियर कॉलेज, डिग्री कॉलेज आणि पोस्ट डिग्री कॉलेज आणि PhD पर्यंत. दोन convent, nursery, KG 1, KG 2. कारण तिथं नोंदणी जी आहे, युवक युवतीची नोंदणी तिथं पर्याप्त नोंदणी नसल्यामुळे, इथे परिचय देण्याच्यासाठी नसल्यामुळे दोन भाषण वाढवली. तर तुमची मानसिकता मी ओळखतो, तुम्हाला हे भाषण आवडत नाही.
मग आमच्या भाषणापासून सुटका जर करायची असेल तर तुम्ही परिचय देणारे युवक युवती, त्यांचे माता पिता वेळेवर हजर पाहिजे ना. इथं समोर पाच लोक असले तरी आम्ही आमच्या स्टेजचा कार्यक्रम चालू करतो. पण काही आमची मार्गदर्शक आली तर त्यांच्या दोन गोष्टी पण तुम्ही ऐकून घेतल्या पाहिजेत ना. तसे तर ऐकून घेत नाही. पण या निमित्तानं तुमची गरज आहे, तुम्ही इथं जमता म्हणून आम्ही आमचे दोन शब्द तुम्हाला सांगतो, ऐकून घेण्याची मानसिकता ठेवली पाहिजे. आताही हॉलमध्ये बसायला काम करतात, याच्या दुप्पट बाहेर आहे. आणि एक तास सोडून जाऊ द्या, 5000 ते 7000 इथं माफ होतो.
पुढे जात आहे. आपल्याही समाजानं प्रगतीपथावर जात असताना वेळेची किंमत केली पाहिजे. त्याचबरोबरीनं शिक्षणाचे महत्व तेवढंच आहे, कारण आपण म्हणतो ना की स्त्रियांच्या अंधारा जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणूनच तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. आणि या सावित्रीला ज्यांनी पूर्णत्वास नेलं तेच महात्मा फुले. आणि त्या उभयतामुळे आज केवळ माळीच नाही तर प्रत्येक समाजातील स्त्रियांना सन्मानानं जगण्याचं, शिक्षणानं पुढे येण्याचं, प्रगतीची विकासाचे दार उघडं करण्याचं काम केलं. आणि त्यांची नुकतीच म्हणजे काल 3 जानेवारी दिवशी जयंती झाली आणि त्यासाठी सर्वच ठिकाणी उत्साह महाराष्ट्रभर असेल जयंती साजरी केली गेली, बालिका दिन म्हणून साजरी केली गेली. आज आपण त्यांचे वारस म्हणून आपल्या पुढच्या पिढीला हा वैचारिक वारसा दिला पाहिजे की आपण शांतीनं, समतेनं आणि शिक्षणाची कास धरत आपला समाज संघटित.